भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्ताननं सीमावर्ती भागामध्ये गोळीबार केला, त्याला भारतीय आर्मीने जमिनीवरून तिथल्या तिथे प्रत्युत्तर असं दिलेलं आहे. चोख प्रत्युत्तरानंतर आकाश पाताळ म्हणजे आकाश जमिनीनंतर आता भारताचा तिसरा हल्ला हा थेट सागरी मार्गाने होतोय आणि आपला हुकुमी एक्का असलेल्या INS विक्रांतनं पाकिस्तानच्या कराची बंदरावर हल्ला केलेला आहे. INS Vikrant हे नाव पाकिस्तानसाठी नवं नाहीये. एक मोठं दुःस्वप्न जे पाकिस्तानसाठी ठरलं. 1971च्या युद्धामध्ये ज्या युद्धनौकेने सर्वात महत्त्वाची अशी भूमिका बजावली होती तीच INS Vikrant जी आहे ती यावेळी देखील गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. काय आहे INS Vikrant आणि त्यानं कशा पद्धतीनं कराचीचं बंदर जे आहे ते उद्ध्वस्त केलंय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी जी माहिती आपल्याकडे येते त्यानुसार INS Vikrant जी आहे ती कराचीच्या बंदराजवळ ती युद्धनौका जी आहे ती तिथे गेली आहे आणि तिथे त्यांनी कराची बंदर जे आहे पूर्णतः उद्ध्वस्त केलेलं आहे, अशा पद्धतीची माहिती समोर आहे. काय आहे INS Vikrant आणि INS विक्रांतची नेमकी पार्श्वभूमी काय आहे? तर INS विक्रांतने च्या आधी जर आपण पाहिलं तर 1971 नंतर पहिल्यांदा INS विक्रांतचा वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. INS विक्रांतच्या स्ट्राईक ग्रुपमध्ये समाविष्ट असलेलं MiG-29K हे जे लढाऊ विमान आहे ते त्या युद्धनौकेवर असतं आणि त्याची रेंज ही 850 किलोमीटर, म्हणजे युद्धनौका जिथे आहे तिथून ते 850 किलोमीटरपर्यंत जाऊन मारा करू शकतं असं हे लढाऊ विमान आहे. या युद्धनौकेमध्ये 64 बराकी आणि 16 ब्रह्मोस क्षेपणास्त्र आहेत. म्हणजे विचार करा, यावरून तुम्हाला लक्षात येईल की एका युद्धनौकेत एका पद्धतीनं पूर्ण बटालियन नव्हे नव्हे तर पूर्ण एक प्रकारचं युद्धाची सामग्री घेऊनच चालणारी ही युद्धनौका असते. आणि हे जे काही ब्रह्मोस क्षेपणास्त्र आहेत ते हवेत आणि जमिनीवर आपलं लक्ष गाठण्यासाठी सक्षम असतात. हे जेट्स आणि ही जी काही क्षेपणास्त्र आहेत ती अगदी काही मिनिटात पाकिस्तानचं नौदल तळ, विमानतळ किंवा इतर महत्त्वाची ठिकाणं नष्ट करू शकतात. जर INS Vikrant ही पाकिस्तानसमोर उभी राहिली तर उपग्रह प्रतिमांनुसार पाकिस्तानकडे फक्त जुन्या 2 पाणबुड्या आहेत, बाकीच्या सगळ्या ज्या पाणबुड्या आहेत त्या दुरुस्तीसाठी चालू आहेत. म्हणून INS विक्रांतची स्पर्धा करायला कुठलीही दुसरी युद्धनौका पाकिस्तानकडे सध्या नाहीये. म्हणून INS विक्रांतच्या जाण्याने कराची पोर्ट जे आहे, कराची बंदर जे आहे तिथे मोठं नुकसान झालेलं आहे. आता INS विक्रांतची स्पेशालिटी नेमकी काय आहे, कशासाठी आहे ते आपण बघूयात. INS Vikrant अर्थात IAC-1 ची महत्त्वपूर्ण माहिती नेमकी काय आहे, तर ही एक विमानवाहू युद्धनौका आहे ज्याला एअरक्राफ्ट कॅरियर म्हणतो, ज्यावरून विमानं नेऊ शकतो असं. त्याची निर्मिती जी आहे ती कोचिन शिपयार्डमध्ये झालेली आहे. कोचिन shipyard limited केरळमध्ये जी आहे त्या पद्धतीची आहे आणि अत्यंत संपूर्णतः देशी बनावटीची ही युद्धनौका आहे. ही भारतात पूर्णतः तयार झालेली पहिली विमानवाहू युद्धनौका आहे, ज्याची लांबी आहे 262 मीटर, वजन आहे 45,000 टन आणि तिची गती जी आहे 28 नॉट्स अर्थात 52 किलोमीटर प्रति तास अशी त्याची गती आहे. एअर विंग जर आपण पाहिलं तर या एअर विंगमध्ये MiG-29K fighter jets, Kamov helicopters आणि तसेच हलक्या हेलिकॉप्टर्स जे आहेत ते या युद्धनौकेवर नेऊ शकतो. आता कधी आपल्या नेव्हीमध्ये ही आलेली आहे तर 2 सप्टेंबर 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही नौदलात सामील झालेली IAC-1 अर्थात INS Vikrant जी आहे ती 2022ला आलेली आहे. याची ऐतिहासिक पार्श्वभूमी नेमकी काय आहे तर INS Vikrant हे नाव जे आहे आधीच्या 1961 साली खरेदी केलेल्या ब्रिटिश निर्मित युद्धनौकेला दिलं होतं. ही तीच युद्धनौका आहे जिचा 1971 मध्ये भारत पाक युद्धाच्या सुमारामध्ये वापर केला होता. नवीन विक्रांत जी आहे IAC-1 ही त्याच परंपरेला पुढे नेणारी युद्धनौका आहे. ही युद्धनौका आत्मनिर्भर भारत या अभियानाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि हे विमानवाहू युद्धनौका बनवणाऱ्या निवडक देशामध्ये ही IAC-1 बनवल्यानंतर भारताचा समावेश झालेला आहे. त्यामुळे भारतीय नौदलाची संपूर्ण हिंद महासागरामध्ये आणि तिथल्या प्रदेशामध्ये ताकद जी आहे ती INS विक्रांतमुळे वाढलेली आहे. INS Vikrant अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो जर ते युद्ध समुद्रातून सागरी मार्गातून लढायचं असेल तर. परंतु सध्या जी माहिती मिळते त्यानुसार कराची पोर्टवर हे INS Vikrant आहे आणि कराची पोर्टवर एक मोठा हल्ला जो आहे तो INS विक्रांतच्या माध्यमातून करण्यात आला आहे. याशिवाय जर आपण पाहिलं तर JF-17 आणि F-16 असे एकूण 3 विमानं जी आहेत लढाऊ विमानं ती सुद्धा पाकिस्तानची भारतीय सैन्याने पाडलेली आहेत आणि ही विमानं पाडल्याची अधिकृत माहिती जी आहे ती पाकिस्तानी सैन्याच्या अधिकाऱ्यानं प्रेस कॉनमध्ये जी आहे दिलेली आहे. म्हणून जी माहिती आम्ही देतोय ती अधिकृतरित्या पाकिस्तानच्या सैन्याने एक्सेप्ट केलेली किंवा भारतीय सैन्याकडनं आलेली जी आहे त्यानुसार. INSच्या संदर्भातली पण माहिती जी आहे ते जे इमेजेस येत आहेत, सॅटेलाइट इमेजेस जे येत आहेत त्या अनुषंगाने दिलेले आहे. तिथे युद्धनौका तिथे गेलेली आहे आणि त्यानंतर कराचीमधून जे काही इमेजेस आलेत त्यानंतरची ती माहिती आहे. तर सर्वांना विनंती आहे, कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता भारतीय सैन्य आणि भारत सरकारवर पूर्णतः विश्वास ठेवून युद्धाच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडून कुठलीही गोष्ट शेअर करताना चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी पाहत रहा Maharashtrabhumi. धन्यवाद.